आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे 2019 आधीच्या गाड्यांना HSRP number plate बंधनकारक करण्यात आली आणि यासाठी उद्याचा शेवटचा दिवस आहे. पण HSRP number plate लावण्यात अनेक अडचणी येत आहेत, समस्यांचा पाढा काही केल्या कमी होत नाही आहे. आजही हा नंबर रजिस्टर करण्यासाठी अडचणी येऊ लागल्यात. अनेक ठिकाणी HSRP number बदलण्याचे सेंटर इतक्या अडचणीच्या ठिकाणी आहेत, तर अनेक ठिकाणी या नोंदणीसाठीच्या अडचणी येत असताना दिसत आहेत. त्यामुळे वाहनधारक त्रस्त झालेले आहेत. 2019 पूर्वीच्या गाड्यांना HSRP number plate लावणं केंद्र सरकारनं बंधनकारक केले. त्यासाठी काही खासगी कंपन्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या कंपन्यांमार्फत या HSRP number plate लावल्या जातात. मात्र या HSRP number प्लेटचा नंबर लावण्यासाठी इतक्या अडचणी येतात की वाहनधारक त्रस्त झालेले आहेत. तर HSRP number प्लेटची नेमकी त्या त्या राज्या त्या त्या शहरांमध्ये काय स्थिती आपण जाणून घेणार आहोत. मुंबईतून आपल्याला विशाल पाटील माहिती देणार आहेत. अविनाश पवार हे पुण्यातून HSRP number प्लेटची स्थिती काय आहे याबद्दलची माहिती देणार आहेत. तर संभाजीनगरमधून या नंबर प्लेटची स्थिती काय आहे त्याबाबत सुमित पवार आपल्याला माहिती देतील आणि मंगेश जोशी जळगावमधून काही वेळातच ते आपल्याला जॉईन होणार आहेत आणि शुभम बायसकर अमरावतीतून HSRP number प्लेटची काय स्थिती आहे या संदर्भातली माहिती देतील. आपण सुरुवात करूयात मुंबईच्या बातमीनं. मुंबईत काय नेमकी स्थिती आहे या संदर्भात विशाल आपल्याला माहिती देतो. विशाल, आता सध्या HSRP नंबरसाठी आता 15 ऑगस्ट ही अंतिम तारीख आहे, तोपर्यंत आपल्याला ही नंबर प्लेट लावणं बंधनकारक होतं. खरं तर 2-3 वेळा यापूर्वी सुद्धा या प्रकरणात मुदतवाढ देण्यात आलेली आहे, तरी सुद्धा पुरेशा नंबर प्लेट लावल्या गेलेल्या नाहीत. अजूनही जवळपास 60 ते 70 गाड्या अशा, 70% गाड्या अशा आहेत की ज्या गाड्यांना अजूनही नंबर प्लेट लावलेली नाही आहे. मुंबईतली काय स्थिती आहे? आज तू दिवसभर याचा रियालिटी चेक केलास, काय आढळून आलं तुला?
विनोदजी, ज्या पद्धतीनं मुंबईमधल्या अनेक सेंटर्सवरती मी जाऊन आलो त्या ठिकाणी आता आज काहीशी गर्दी जी आहे ही आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अद्यापही मुंबईतील अनेक वाहनांना HSRP number जो आहे हा बसवलेला नाही. याचं मुख्य कारण म्हणजे ज्या वेळेला मुंबईकर हा नंबर रजिस्ट्रेशन करण्यासाठी जे सेंटर टाकण्यासाठी जातात त्यावेळेला त्यांना लवकर हे सेंटर अवेलेबल होत नाहीये किंवा ज्या तारखा आहेत त्या तारखा मिळत नाहीत. हे एक प्रामुख्यानं कारण आहे आणि यामुळेच ह्या सगळ्या अडचणी ज्या आहेत ह्या होताना निर्माण झालेल्या आहेत. दुसरीकडे सातत्यानं मुंबईकरांची आता मागणी आहे की याच्या बाबतीत मुदतवाढ ही दिली पाहिजेत, कारण का आम्ही रजिस्ट्रेशन करायला जातोय मात्र कुठच्याही प्रकारे आम्हाला याच्यातनं जो डेट पाहिजे ती मिळत नाहीये. काही मुंबईकर आहेत किंवा जे HSRP number registration करून देतात त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय अडचणी आहेत, कारण का उद्याची अंतिम जरी तारीख दिली असली तरी अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय.
कसं आहे, बऱ्याच लोकांना अजून याचं पूर्ण माहिती नाही का कुठे केंद्र आहे, काय आहे, याच्याबद्दल काही कल्पना नाही लोकांना. त्याची सगळ्यांना व्यवस्थित जानकारी करून दिली पाहिजे आणि गाईडलाईन्स काही लोकांना अजून त्याचं मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि जी आपली सरकारी केंद्र आहेत ती जास्तीत जास्त लोकांना त्याच्याबद्दल ॲड्रेस किंवा काय त्याच्याबद्दल लोकांना सांगितलं पाहिजे. आणि बरेचसं अज्ञान आहे अजून.
याच्यामध्ये प्रामुख्यानं एक मुद्दा असा येतोय की लोकांचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन तुमच्याकडे ज्यावेळेला करायला होतं त्यावेळेला त्यांचं होत नाही, त्यांना जो स्लॉट पाहिजे तो स्लॉट मिळत नाहीये.
मग तेच बरोबर आहे, त्याच्याबद्दल तेच लोकांचं म्हणजे याच्यामध्ये अजून बरंचसं अज्ञान आहे आणि त्यामुळे लोकांना अजूनही आपलं एक्सटेन्शन असं तारखेचं व्हावं असं सगळ्यांना वाटतंय. कारण 15 ऑगस्ट ही आता एकदम जवळ आलेली तारीख आहे आणि बऱ्याच लोकांचं अजून रजिस्ट्रेशन बाकी आहे हे आपलं HSRP number प्लेटचं. त्यामुळं सरकारने याच्याबद्दल विचार करावा. जास्त अजूनही एक्सटेन्शनची अपेक्षा आहे लोकांना. धन्यवाद.
अन्यही काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय अडचण येत आहेत ह्या सगळ्या HSRP नंबरच्या बाबतीत, तुमचं काय एकंदरीत अनुभव आलेला आहे?
अनुभव असा काही नाही. HSRC जे प्लेट आहे त्याची मुदत त्यांनी कमी दिलेली आहे. ऑलरेडी सगळ्यांना स्लॉट हा भेटतच नाही. स्लॉट न भेटल्यामुळे त्यांना नंबर प्लेट कधी त्यांनी आता जर हे केलं तर तुम्ही एंडिंग राहणार. तुम्ही ऑलरेडी त्यांना सांगताय की तुम्ही उद्यापासून कारवाई करायला सुरुवात करणार आहे, हे चुकीचं आहे ना.
मुळात म्हणजे सेंटर जवळ नाही आहेत. मी आता सरकारकडनं असं म्हटलं जात आहे जर उद्यापर्यंत ह्या नंबर प्लेट नाही बसवला तर 10,000चा दंड लावला जाईल. मुद्दा हाच येतोय की स्लॉट लवकर मिळत नाहीये.
स्लॉट मिळतच नाहीत ना. तुम्ही वारंवार जेव्हा बुकिंग करताय तेवढा टाइम पण नसतो ना की नुसत्या नंबर प्लेटसाठी त्यांनी ते हे करावं. त्यांनी ऑलरेडी हे फ्री दिलं पाहिजे होतं. ही त्यांची चुकी आहे ना. तुम्ही हे जे करताय, तुम्ही आता ह्याची 19च्या अगोदर ज्यांनी गाडी घेतली त्यांनी चुका केल्यात का? हा, चुका केल्या असतील तर मग त्यांनी ह्याच्या अगोदर त्यांना त्यांना मुभा दिली पाहिजे. बाबा नंबर 19च्या अगोदरच आहे ना, मग त्यांना सोडून द्या तुम्ही. त्याच्यानंतर जर नसतील, तुम्ही चेंज करून घेतला असाल, जर डिजिटल काय तुम्ही लावून घेत असाल, त्यांना तुम्ही हे करा ना.
नक्कीच ह्या संतप्त अशा प्रतिक्रिया आहेत, कारण का एकीकडे सरकारकडनं स्पष्ट म्हणण्यात आलेलं आहे की 15 ऑगस्टपर्यंत जर HSRP number गाड्यांवरती दिसले नाहीत तर मात्र दंडात्मक कारवाई केली जाईल आणि 10,000 पर्यंत हा दंड आकारला जाऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या घडीला मुंबईकरांची प्रामुख्याने ही मागणी आहे की याच्या बाबतीत मुदतवाढ जी आहे ही दिली पाहिजे. आपल्याला बघावं लागेल की सरकार या मुद्द्याकडे कशा पद्धतीनं बघतंय आणि याच्या बाबतीत ही मुदतवाढ करून संपूर्ण महाराष्ट्रातील नागरिकांना दिलासा देतात का हे सुद्धा पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. विनोदजी.
अगदी विशाल, धन्यवाद दिलेल्या अपडेट्सबद्दल. आमच्यासोबत असाच राहा. पुढे आपण जाणार आहोत पुण्याला. पुण्याला काय परिस्थिती आपण जाणून घेऊयात. अविनाश, पुण्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे का की पुण्यात काही वेगळ्या अडचणींचा सामना ग्राहकांना करावा लागतोय?
विनोदजी, अगदी जी परिस्थिती आता मुंबईमध्ये आहे तशीच थोडीफार फरकाने परिस्थिती पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. राज्यामध्ये तसं पाहायला गेलं तर 2 कोटी जुन्या वाहनांपैकी केवळ 23 लाख वाहनांवरच HSRP म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवण्यात आलेली आहे. आणि आता आपण पुणे RTOकडून जी आकडेवारी घेतली त्याच्यानुसार 24,28,000 वाहनांपैकी केवळ 2,62,000 वाहनांवरच ही हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवली गेलेली आहे. मुळात जी परिवहन विभागाने वेगवेगळी तारीख दिलेली आहे, म्हणजे ज्या पद्धतीने सुरुवातीला म्हटलं होतं की 31 मार्च, त्याच्यानंतर 30 जून आणि आता 15 ऑगस्ट 2025. खरं तर 15 ऑगस्ट 2025 म्हणजे 15 ऑगस्टला सुट्टी आहे, त्याच्यामुळे आजची शेवटची तारीख असं म्हणावं लागेल. आणि वेगवेगळ्या सेंटर्सवर जेव्हा आपण रियालिटी चेक केला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी होती. वाहनधारक म्हणजे पुणेकर हे मोठ्या प्रमाणावर या सेंटर्सवर जमा झालेले होते. अनेकांना ऑनलाईन रजिस्ट्रेशनच्या बाबतीत अनेक अडचणी येत होत्या, कारण कुठे स्लॉट बुक होत नव्हते. अनेक तक्रारी ह्या ऑनलाईन बुकिंगच्या बाबतीत होत्या. मूळतः ज्यावेळेस हे रजिस्ट्रेशन फी भरली जाते या बाबतीत देखील अनेकदा ही फी ही डिडक्ट केली जाते आणि चुकीच्या पद्धतीने डिडक्ट झालेली फी ही पुन्हा परत देखील येत नाही. अनेकदा मेल करायला सांगतात, मात्र त्या मेललाही उत्तर येत नाही. परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांना देखील अनेक जण भेटले, त्यांनी या तक्रारी नमूद केल्या, मात्र त्याच्यावर देखील कोणतंही उत्तर मिळालेलं नाही. अशा पद्धतीने पुण्यामध्ये अनेक सेंटर्स आहेत जिथे ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर गेल्यावर बाकीच्या ज्या काही अडचणी येतात, ब्रॅकेट, कारण ब्रॅकेट जे असतं ते फिटमेंटमध्ये बसवण्यासाठी म्हणजे दुचाकी असेल, तीन चाकी असेल, चारचाकी वाहन असेल, त्या फिटमेंटच्या ज्या ब्रॅकेट आहेत त्या मिळत नाहीत, त्याच्यासाठीचा अधिकचा पैसा हा भरावा लागतो. अशा पद्धतीने वाहनधारकांना अनेक अडचणी येतात. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी जे सेंटर्स आहेत त्या ठिकाणी हे वाहनधारक म्हणजे पुणेकर इथे गर्दी करतायत, त्यांना ती सुविधा मिळत नाहीये. अनेक जण अजून यापासून वंचित आहे आणि आता ही तारीख पुढे ढकलली जाणार का या बाबतीतली साशंकता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार नोव्हेंबरपर्यंत ही तारीख वाढवली जाण्याची शक्यता आहे, मात्र अजून देखील आता याबाबतलं अधिकृत विधान हे आलेलं नाही, त्याविषयीचा GR आलेला नाहीये. त्याच्यामुळे पुणेकर धास्तावलेले आहेत, कारण 10,000 रुपयाचा दंड जर भरावा लागला, कारण जर ही नंबर प्लेट बसवली गेली नाही तर लगेचच चालान हे काढलं जाणार आहे आणि त्याच्यामुळे असा अधिकचा दंड भरावा लागणार आहे का? यापूर्वीच अनेक समस्यांना पुणेकर तोंड देत आहेत, ज्या पद्धतीने AIच्या दृष्टीने चुकीचे दंड केले जात आहेत, आता हाही दंड पुन्हा माथी मारला जाणार का, अशी सगळे पुणेकरांची प्रतिक्रिया आहे विनोदजी.
अगदी पुणेकरांची प्रतिक्रिया पुरेशी बोलकी आहे, कारण खड्डे एकीकडे आहेत, दुसरीकडे दंड आकारला जातो आणि त्यातच आता जर HSRP सरकारने पुरेसा वेळ न दिल्यामुळे लावली गेली नाही तर तो सुद्धा भुर्दंड या लोकांना पडणार आहे. आपण पुढे जाऊयात संभाजीनगरमध्ये. संभाजीनगरमध्ये सुमित पवार आपल्यासोबत आहेत. सुमित, संभाजीनगरमधली काय स्थिती आहे?
नक्कीच. राज्याचं बघायला गेलं तर राज्यात आतापर्यंत 20% वाहनांनी उच्च सुरक्षा क्रमांक म्हणजेच HSRP number plate बसवली आहे आणि त्यातील 10% वाहनधारकांनी पाटी लावण्यासाठी पैसे भरून वेळही घेतली आहे आणि ते लवकरच लागतील. दरम्यान शिल्लक 70% वाहनधारकांनी ही पाटी लावण्याकडे पाठ दाखवली असून उद्या 15 ऑगस्ट ही पाटी लावण्याची अंतिम तारीख आहे.
त्यानंतर या वाहनांचे काय होणार हा प्रश्न आहे. केंद्र सरकारने 2019 पूर्वीच्या सगळ्याच प्रकारच्या वाहनांना ही सुरक्षा नंबर क्रमांक पाटी लावण्याचे बंधनकारक केले आहे आणि त्या मोहिमेला 1 जानेवारी 2025 पासून सुरुवात झाली आणि त्यानंतर पाटी लावण्यासाठी नागरिकांनी खूप कमी प्रमाणात प्रतिसाद दिल्यामुळे HSRP number plate लावण्यासाठी जवळपास 3 वेळा मुदतवाढ शासनाच्या वतीने देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता संभाजीनगरमध्ये देखील परिस्थिती काही वेगळी नाही. जवळपास 5 ते 6% नागरिकांनीच ही नंबर प्लेट नोंदवण्यासाठी अर्ज केले आहे आणि त्या दृष्टिकोनातून ते लोक बसवते आहेत. पण आता पुढे शासन नंबर प्लेट बसवण्याची जी तारीख उद्या संपणार आहे ती वाढवून देतील की नाही हे बघणं आता महत्वाचं असेल.
अगदी वाहन धारकांकडून आता मुदत वाढवण्याची मागणी केली जाते. धन्यवाद सुमित दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण जाऊयात आता मंगेश जोशी जळगावमधून आपल्यासोबत आहेत. मंगेश, जळगावमध्ये काही लोक मागे दिसत आहेत, तुम्हाला वाटतं कुठल्या तरी फिटमेंट सेंटरवर पोहोचलेला आहेस, काय स्थिती आहे तिथली?
नक्कीच विनोद सर, खरं तर ज्या पद्धतीने high security registration number plate लावण्याची जी आज अखेरची मुदत होती, या अखेरच्या दिवशी जळगाव जिल्ह्यातील प्रत्येक सेंटरवरती पहाटेपासूनच खरं तर वाहनधारकांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. ज्या पद्धतीने खरं तर जी मुदत देण्यात आलेली होती, या 4 महिन्याची जी मुदत वाढीव देण्यात आलेली होती, या 4 महिन्यामध्ये जे काही आता आकडेवारी आपण परिवहन विभागाने घेतलेली आहे, यामध्ये एप्रिल 2019च्या आधीची जी वाहनं आहेत ती 7,48,300 वाहनं जी होती जळगाव जिल्ह्यातली, यातील केवळ 22% वाहनांचीच फक्त आतापर्यंत जे आहे HSRP number plate लावलेली आहे. त्यामुळे अद्यापही जळगाव जिल्ह्यात जे आहे 5,77,000 वाहनं जी आहे ही जी साधी नंबर प्लेट, जी जुन्या पद्धतीची नंबर प्लेट आहे त्याच नंबर प्लेटने धावत आहेत. मात्र आज अखेरच्या दिवशी खरं तर मोठ्या प्रमाणात जे आहे वाहनांची गर्दी जी आहे ती खरं तर सेंटरवर झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र 10 वाजेपासूनच ही जी प्रक्रिया आहे, ऑनलाईन साईट जी आहे ती देखील बंद असल्याने आज वाहनधारकांना मोठा मनस्ताप जो आहे तो सहन करावा लागत आहे. कारण अनेक केंद्रावरती खरं तर वाहनधारक जे आहेत ते जाताना पाहायला मिळत आहेत. मात्र संकेतस्थळ जे आहे ते बंद असल्यामुळे कुठेतरी आता आज त्यांची देखील कुचंबणा झाल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे आता वाहनधारकांनी तातडीने खरं तर ज्या पद्धतीने गेल्या काळात 4 महिन्याची मुदतवाढ जी मिळाली होती ती मुदतवाढ पुन्हा एकदा वाढवून मिळावी अशी देखील मागणी जी आहे ती वाहनधारकांकडून केली जात आहे. आणि महत्त्वाची गोष्ट तर की ज्या पद्धतीने खरं तर हा रजिस्ट्रेशन नंबर मिळवण्यासाठी जे आहे आपला मोबाईल नंबर जे आहे ते परिवहन विभागाकडे त्या ठिकाणी सादर करणे आवश्यक असतं आणि त्यानंतर खरं तर HSRP number plate जे आहे त्याचं रजिस्ट्रेशन केलं जातं. मात्र अद्यापही 7,78,000 वाहनांपैकी जे आहे जवळपास 4 लाख वाहनधारकांनी जे आहे आपले मोबाईल नंबर देखील रजिस्टर केला नसल्याची माहिती देखील परिवहन विभागाकडे मिळालेली आहे. विनोद सर.
अगदी धन्यवाद मंगेश दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण शुभम बायस्कर अमरावतीमधून आपल्यासोबत जोडले गेलेत. शुभम, पुरेसे फिटमेंट सेंटर आहेत का, वेंडर आहेत का? आणि दुसरं म्हणजे रजिस्ट्रेशनसाठी अनेकांना अडचणी दिसत आहेत अनेक ठिकाणी, म्हणजे मुंबई असेल, पुणे असेल, इतरही भागांमध्ये अडचणी दिसत आहेत. अमरावतीमध्ये नेमकी काय स्थिती आहे?
तर नक्कीच मुंबईतनं विशाल पाटील बोलत होते आणि अविनाश पवार देखील पुण्यावरनं ही सगळी परिस्थिती सांगत होते. अशीच काहीशी परिस्थिती जी आहे ते अमरावतीमध्ये आहे. आपण जर पाहिलं तर ही HSRP plate बसवावी यासाठी केंद्र सरकारकडून वारंवार आवाहन केलं जात होतं. वाहनाची पुरेशी सुरक्षितता ठेवण्यासाठी ही प्लेट बसवणं बंधनकारक केलेलं आहे. मात्र आपण जर पाहिलं तर अमरावती जिल्ह्यात एकंदरीतच 89% वाहनं अशी आहेत की ज्यांना अद्यापही HSRP plate बसवण्यात आलेली नाही. केवळ 11% वाहनांना ही HSRP plate बसवण्यात आलेली आहे. याचं जर आपण वाहनांची संख्या जर लक्षात घेतली तर जवळपास 4.5 लाख वाहनं जे आहेत ते HSRP number plate विना रस्त्यावर धावत आहेत. आणि एकंदरीतच जर पाहिलं तर केवळ फक्त 50,000च्या जवळपास अशी वाहनं आहेत की ज्यांना ही प्लेट बसवण्यात आलेली आहे. एकंदरीतच जर पाहिलं तर यामध्ये चारचाकी वाहनांची संख्या अधिक आहे, मात्र दुचाकी वाहनांना जी आहे HSRP plate अद्यापही लागण्यात आलेली नाही. आज शेवटचा दिवस आहे आणि उद्या जो आहे तो 15 ऑगस्ट आहे. उद्या शासकीय कामकाज जे आहे ते बंद राहणार आहे. आज रात्रीपर्यंत या संदर्भातला आदेश HSRP plate मुदतवाढीचा आदेश येतो का हे पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. शिवाय अमरावती जिल्ह्यात एकूण 32 HSRP centre जे आहे जिथे ही प्लेट बसवण्यात येते असे 32 सेंटर आहेत. 7 सेंटर जे आहेत ते प्रस्तावित करण्यात आलेले आहे. मात्र विशाल पाटील ज्या पद्धतीने सांगत होते की या सगळ्या सेंटरवर अडचणींना सामोरं जावं लागत आहे ग्राहकांना, ही सेंटर दिसत नाहीयेत. अशीच परिस्थिती अमरावतीमध्ये देखील आहे. अनेक ठिकाणचे सेंटर जे आहेत ते दूर आहेत किंवा वाहन चालकांना तिथे पोहोचणं कठीण आहे. शिवाय एकंदरीतच HSRP plate बसवण्यासंदर्भात प्रशासकीय पातळीवर जी जनजागृती करणं आवश्यक होती त्या जनजागृती संदर्भात कुठेतरी प्रादेशिक परिवहन विभागाची अनास्था कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. दुचाकी वाहन चालक आहेत त्यांना देखील या HSRP plate संदर्भात पुरेशी जनजागृती नाहीये, त्याच्यामुळे त्यांची देखील HSRP plate बसवण्यासाठी अनास्था आहे. एकंदरीतच मोठ्या प्रमाणात सध्या अमरावती जिल्ह्यात HSRP plate नसलेली वाहनं धावत आहेत आणि एकंदरीतच फोर व्हीलर चालक.
अगदी म्हणजे इतरत्र जशी स्थिती आहे तशीच स्थिती अमरावतीमध्ये सुद्धा आहे. धन्यवाद शुभम दिलेल्या अपडेट्सबद्दल आणि इतरांचेही धन्यवाद, आपण आपापल्या क्षेत्रातून अपडेट्स दिले त्याबद्दल.